नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो, आत्ता वाजता आहेत सकाळचे 2:38 आणि मी माझा व्हिडिओ यूट्यूबला अपलोडला लावलेला आहे. आज काही ना काही परेशानी येते मित्रांनो. आधी तर प्रीमियर प्रोला व्हिडिओ एक्सपोर्टच होत नव्हता, एरर देत होता. तो इश्यू मी फिक्स केला. त्यानंतर यूट्यूबमध्ये आलो, टॅक्स रिलेटेड इश्यू देऊ लागला असेल करताना, ते मी आता सॉल्व केला. तर आता काय झालं आहे, व्हिडिओ एकदम स्लो अपलोड होत आहे मित्रांनो. एवढा इरिटेट झालो ना, आता मला एवढी झोप येते, पण आता मी झोप नाही शकत आहे जोपर्यंत आता ह्या व्हिडिओ पूर्ण 100% अपलोड होत नाही. एकदा हा व्हिडिओ अपलोड झाला 100%, त्याच्यानंतर मी प्रीमियर लावतो. सकाळी 7:30 वाजता पुन्हा तो येईल. तो थोड्या वेळ मित्रांनो थांबतो, हा व्हिडिओ अपलोड झाला की मग मी झोपतो. मित्रांनो, फार म्हणजे फार एफर्ट घेत आहे मी व्हिडिओ <laughs> व्लॉगिंगसाठी पण, एडिटिंगसाठी पण. मित्रांनो, मी एक मराठी मुलगा आहे, तर मराठी मुलाला तुम्ही सपोर्ट करा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि जास्त लोकांपर्यंत पोहोचा. हॅलो गाईज, बघू शकतायत आत्ता 10:42 झालेत आणि मी जस्ट आत्ता उठलो आहे आणि ब्लॉगची पुन्हा सुरुवात करत आहे. ब्लॉगची सुरुवात तशी सकाळीच केली आपण, तुम्ही बघितलं असेल, पण थोडा उशीर झाला आहे, पण काय करणार आता, ऑप्शन पण नाही आहे. तर चला तर मग मी फ्रेश होऊन तुम्हाला भेटतो लगेच. नमस्कार मित्रांनो, माझं गरम पाणी आलेलं आहे आणि सकाळी सकाळी उपाशी पोटी गरम पाणी पिल्याला चांगलं राहतं. एक तर डायजेशन पण चांगलं राहतं आणि जर तुम्हाला वेट लॉस करायचा असेल तर म्हणतात की त्यासाठी पण हे पाणी चांगलं आहे. तर चला मित्रांनो, घेतो मी हे गरम पाणी. नमस्कार मित्रांनो, माझा सकाळचा ब्रेकफास्ट आलेला आहे. चला तर मी तुम्हाला दाखवतो आज ब्रेकफास्ट. मित्रांनो, आजच्या ब्रेकफास्टमध्ये आहे उपमा, दही आणि शेंगदाण्याची चटणी. चला तर मजा आला मित्रांनो, खरंच उपमा एक नंबर. नमस्कार मित्रांनो, बघू शकताय की आत्ता जवळपास 2:19 झालेत आणि मी फ्रेश झालेलो आहे. उशीर झाला आहे मित्रांनो. बेसिकली आज काय प्रॉब्लेम आहे की आज विकेंड आहे आणि विकेंड असल्यामुळे घरी कॉल करणं, ताईला कॉल करणं, मित्रांना कॉल करणं आणि मी जे life with Mangesh blog channel जे ओपन केले ते माझे जे जवळचे मित्र आहेत त्यांच्याकडून मी फीडबॅक घेतो आहे की तुम्हाला कसं वाटतं आहे चॅनल, काय तुमचे रिव्ह्यू वगैरे आहेत. तर ह्याच थोडंसं मी त्यांच्यासोबत डिस्कशन करत आहे.
आज सॅटर्डे असल्यामुळे थोडं गोष्टी लेट चालत आहेत, पण आत्ता माझी थोडी देवपूजा वगैरे झालेली आहे.
आज लंचमध्ये आहे चपाती, वरण आहे, भेंडीची भाजी आहे आणि मिरची.
मित्रांनो, आज सॅटर्डे आहे आणि माझा डेस्क अजून धूळ वगैरे इथे झाली होती, तर तुम्ही माझ्या बॅकसाईडला बघू शकता की मी सगळं क्लीन करून घेतलं आहे आणि व्यवस्थित माझा सेटअप बनवला आहे. मला थोडं काम पण करायचं आहे आत्ता माझं जरा पर्सनल, तर त्याच्या आधी म्हणलं थोडंसं क्लिनिंग करून घ्यावं की कामामध्ये अजून थोडा इंटरेस्ट जास्त यावं. तर मी तुम्हाला दाखवतो कशी क्लिनिंग केली आणि सेटअप आहे माझं. जस्ट वन सेकंड बघू शकता मित्रांनो, हे माझं पूर्ण सेटअप मी लावून घेतलं आहे. मित्रांनो, विकेंड म्हणला ना आवरावरी आली, जे आपले पेंडिंग वर्क्स आहेत ते सगळे आम्हाला कंप्लीट करायला आजचाच हा दिवस राहतो. तर आम्ही ह्या दिवसामध्ये पूर्ण अरेंजमेंट लावतो किंवा कोणत्या मित्राला भेटायला जायचं आहे किंवा कोणते दुसरे पर्सनल काम आहे तर ते करण्यासाठी सॅटर्डे संडे राहतो किंवा आपल्या स्किल डेव्हलपमेंटसाठी पण हा यूज करू शकतात आपण. मित्रांनो, आज सॅटर्डे आहे आणि तुम्हाला सांगतो आता जवळपास आहे ना 7:26 झाले. आज दिवसभर फक्त मी आरामच केला आहे, माझं थोडे पर्सनल काम करून घेतल्यानंतर, आणि अजून काही आपण दुसरी रेकॉर्डिंग वगैरे नाही केली आज. तर आता माझा विचार आहे थोडं कुठे बाहेर फिरून यावं. तर चला तर मग मी तुम्हाला दाखवतो. माझी वाईफ काहीतरी कामासाठी बोलत आहे, तिला विचारतो काय काम आहे का,
ते वरचं मशीन काढून द्या.
कोणतं?
सँडविचचं.
ओके मित्रांनो, आज आमच्याकडे बनणार आहे सँडविच. आणि सँडविच हे माझ्या ऑफिसवाल्यांनी म्हणजे मला दिवाळीला गिफ्ट म्हणून एक सँडविच मेकर दिले, तर तुम्हाला दाखवतो. हे आहे ते बोरोसिलचं सँडविच मेकर, जे <laughs> कंपनीवाल्यांनी गिफ्ट म्हणून मला दिवाळीला दिलं होतं. आणि आत्ता सँडविचचं प्रिपरेशन चालू आहे, तर तुम्हाला दाखवतो. जस्ट वन सेकंड सर.
तर मित्रांनो, सँडविचचं प्रिपरेशन चालू आहे. एकदा सँडविच रेडी झालं की तेही तुम्हाला दाखवतो. फर्स्ट सँडविच तयार झालेलं आहे मशीनमधून, तुम्हाला दाखवतो, बघू शकता. मी याचा फर्स्ट बाईट घेत आहे. सँडविच एकदम हाताला गरम लागत आहे, तुम्हाला दिसतंय का नाही? फार गरम, फार गरम. एकदम चांगली टेस्ट झाली आहे मित्रांनो, आवडलं मला. मित्रांनो, मी आत्ता आलो आहे, माझी वाईफ तुम्ही मागं बघू शकता काम करत आहे. प्रेरणा, किती वेळ काम आहे अजून?
का कुठे जायचंय?
जाऊन येऊ ना जरा बाहेर.
चलो मग.
चला तर मित्रांनो, आम्ही एका ठिकाणी जाणार आहेत. पुण्यातील काही लोकच त्या तिथे गेले असतात, तर मी ती लोकेशन तुम्हाला दाखवणार आहे आणि व्ह्यू पण तिथे फार चांगला आहे तो. तर थोड्या वेळात आम्ही जाणार आहेत. चला तर मग आम्ही आवरतात मित्रांनो. मित्रांनो, थोडा स्लाइटली चेंज आहे प्लॅनमध्ये. आज शनिवार आहे, तर पहिले आम्ही मारुती मंदिरला पाया पडायला जाणार आहे, तर तुम्हाला इथे दाखवतो मी. निघाला तर मी मागे आहे, माझी वाईफ पुढे आहे आज सुद्धा, तुम्ही बघू शकता. चला मित्रांनो, गाडी काढून घेतो मी आधी.
दाखवली दाखवली दाखवली. आई शपथ,
तुला म्हणलं लय गर्दी आहे.
हे पाय पडायची लाईन आहे गाईज.
मित्रांनो, बघू शकताय माझ्या मागचे जे मारुती मंदिर आहे ते नवसाला पावणारा मारुती आहे. बावधन पाषाण रोडवर हा मारुती मंदिर आहे. तर आज खूप इथे गर्दी आहे, तर त्यामुळे मी त्या साईडचा एरिया तुम्हाला दाखवू शकत नाही, पण ज्यावेळेस इथे गर्दी नसेल त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेल.
नमस्कार मित्रांनो, मी सध्या पुण्यातल्या Chandni Chowk ब्रिजवर आहे. हा जो ब्रिज आहे मित्रांनो 2023ला बनलेला आहे. तर ह्या ब्रिजची टोटल कॉस्टिंग त्यावेळेस आलेली आहे 865 कोटी. तर इथे चांदणी चौकामध्ये फार ट्रॅफिकचा इश्यू होता मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता आज मी ज्या ठिकाणी उभा टाकलो आहे हाच तो नवीन ब्रिज आहे आणि मी आत्ता टॉप व्ह्यूला आहे सध्या. आणि मित्रांनो इथून तुम्ही बघू शकता माझ्या बॅक साईडला मुंबई बँगलोर हायवे आहे, इथे कंटिन्यू ट्रॅफिक राहते मित्रांनो. तर हा जो ब्रिज आहे मित्रांनो मल्टीलेयरचा ब्रिज आहे. इथून कोथरूड, पाषाण रोडला जाऊ शकतात, बावधन, मुळशी, NDA gate रोडला पण तुम्ही इथून जाऊ शकता. तो हाच ब्रिज आहे. झालं आहे ब्रिजवर पण जाऊन आलो. चला आता उरी जातात. नमस्कार मित्रांनो, माझं जेवण झालेलं आहे. आज जेवणामध्ये खिचडी होती. जर मित्रांनो तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. चला तर मग उद्या आपण भेटूया. तोपर्यंत गुड नाईट.